काय झालं बाबू?
गाय तुटली.
कोणाची?
माझी.
कुणी तोडली?
दादानी.
दादाने?
हा.
कोणची कशी तोडली दाखव.
माझी.
दाखव, आण बरं इकडं, दाखव क- काय तोडलं तिचं. दाखव दाखव, काय तोडलं बाबू हिचं?
दादानी.
काय तोडलं?
दादानी.
दादानी तोडलं?
हा.
कुठं? अरे याचा दरवाजा तोडला.
नाही.
तोडलं दादानी सगळं हिला. तिथं मारली जोरात.
हा.
कुठे आहे तो? बोले बरं त्याला, बोल. एवढा छान आहे ना. बोलव त्याला, बोलव.
एकोणतीस.
त्याची गाडी तोडली तो मग आदूची गाडी तोडली.
हा.
इकडे ना. अरे का तोडलंस हे? ते खेळते ना ते लेकरू.
मी ते ते खेळते, ते का काट काट बोलते.
होय आदू?
हा.
काय मग तू खोटारडा आहे हा. किती खोटारडा आहे, किती खोटारडा. हा याच्यावर मारली.
हा.
ए मारली का म्हण रे सुमित? लेकर म्हणावून गप्प बसाव डोक्याचा. आदू कुठे गेला? आदू कुठे गेला? कुठे गेला आदू? आ- आदू कुठं हरवलं बाबू आमचा? आदू कुठे? अरे बापरे, काय आणलं? काय घेऊन आला आदू? आदू काय घेऊन आला? अरे बापले, मम्माला पाणी आणते रे. मम्माला thank you Adu, thank you. काहीच रिॲक्शन नाही. Thank you Adu. Welcome कोण म्हणीन? Welcome कोण म्हणीन? Welcome. जाऊ दे, मी तुला बोलणार नाही आता. याला बोलायचं नाही आपण आता. मी आता ठरवलंय, आदूला मी बोलणारच नाही. विशाल कुठे?
तांबा.
कांबा काय असतंय?
हे हे
व्यवस्थित बोलायचं. कामाला. हम्म, कामाला गेले. हा कामाला नाही म्हणाय, कांबा नाही म्हणायचं, कामाला गेले. वरती बघ, कामाला गेले.
हा.
हा. अरे पडशील. <laughs> आदू पडला आता. बघू दे तोंड. आदू पडला. ए काय इकडं बघ. शुक शुक शुक.
<laughs> एवढं शहाणपणा कस काय करतो तू? तर आले आदूला आणि त्यांना घ्यायला गार्डनला. येताना चालत येतात, पण जाताना त्यांना मी लागते घ्यायला. हे बघा, एवढी गर्दी नाही तर गाडी लावायची पण एवढी प्रॉब्लेम आहे ना. आले त्यांना घ्यायला गार्डनला, गाडी लावायला जागा मिळत नाही. कुठे आहेत काय माहिती, आता शोधावं लागेल त्यांना. कुठं शोधू यार. आणि अशा कोपऱ्यात जाऊन बसतात ना की मला सापडता सापडत नाही. त्या दिवशी पण सगळं गार्डन शोधलं पण सापडले नाही. आता आता आज पण शोधते कुठे. कुठे आहेत यार.
जल्दी निकल जाना, रुकना मत बीच में.
वा आदो, ए काय तुला मी भा करते. बापरे किती माती, अरे बापरे.
आम्ही मोठा मोठा बाउंड्या बनवतो इथपर्यंत इथपर्यंत बनवतो.
असं खेळतात का? कसं काय रे तुम्ही येताय, येताना बरोबर येता आणि जाताना मी लागते का तुम्हाला? हा, घरी जाऊन बसले होते मी कामावरून जाऊन, घरी जाऊन बसल्यावर यांनी मला परत बोलवलंय.
येतो का आदो? ए आदो, डोळ्यात जाईन, डोळ्यात जाईन. ए
बाबू.
बघा, घराजवळच एकदम एवढं सुंदर गार्डन आहे ना हे, खूप छान आहे. पण कामानिमित्त बिलकुल वेळ मिळत नाही. खूप संध्याकाळचं वातावरण छान असतं, एकदम भारी वाटतं इथे येऊन बसल्यावर. आदो, तुला आवडतं ना इकडे यायला बाबू? आदो, ए आदो, तुला आवडतं ना? ए आदो, इकडे बघ, छान आहे का? हे. केली तुला घरून करून नाही आता आला? आ? कुठं चालायचं? कुठं चालाय?
चल ना.
कुठं?
उतर म्हणला ते.
तू एक मिनिट चल ना प्लीज.
बघ किती हुशार आहे तो. चावी तिकडे राहिली होती तर आणून दिली त्यांनी मला.
प्लीज प्लीज मम्मा, चल ना बाहेर गार्डनच्या, प्लीज एक मिनिट.
आ? कुठं? कशाला? अरे बाहेर जाणार आहेत ना आपण, जरा थांब ना, बसू दे. आता मी आले तर येताना चालत येता आलं, पण मग येत जाताना नाही आता आलं ना. आ घरी जाऊन बसले होते मी.
हा मग प्लीज मग तीस रुपये दे ना.
आदो, आदो तू पडशीन. आदू माग सरक, आदू तू पडशीन. बरं ठीक आहे, दे. बरं दे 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 दे. लगेच रडायला चालू. घाबरायचं नाही, तू पडत नाही आदो, पड पडत नाही तू.
याला इथं झाली, इथं इथं पळत नाही तू.
<laughs> अय वरती बघ, पडत नाही तू, घाबरायचं नाही. नाही बस झालं, चल आदू. ए चल.
चल ना.
<laughs> आता त्याला उतरायचंच नाहीये, आता तुझं सगळं कॅन्सल. <laughs>
चल चल चल.
ए ते त्याला उतरायचंच नाही बघ.
और अपन और एक बार गार्डन पे आते थे.
एक चल म्हणतोय आणि एक झोक्यावरून उतरायला रेडी नाही. हातात नाही घ्यायचं, घालायची घालायची, पायात घाल. चल.
चाबी, चाबीची काळजी बघा. ए खरंच चाबी नाहीये पप्पाकडे. <laughs> ते किती हुशार आहे, त्याला चाबीचं लक्ष आलंय. चल चल,
ते वाजवते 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 नाही.
नाही वाजवायचं त्याला आज. <laughs> आदो चल, मी उचलून घेते.
जंप मारली बाबा, जंप मारली, जंप मारली, जंप मारली, जंप मारली.
बापरे, लागलं लागलं
चला चला
बाबूला,
चल.
लागलं आदू? कुठं लागलं?
लागलं हे हे जंप हे लागलं.
हा, याला पाय लागला त्याचा. लागलं बाबू? आदू कुठं लागलं? आ
सांगा
रडला का तू? रडला का तू? कसा कसा रडला?
तुझ्या
आ कसा रडला? कसा रडला सांग तर. रडलाच नव्हता वाटतं मग तू, नाही का?
चल चल चल
रडलाच नव्हता आदू, रडलाच नव्हता. काय झालं नाही आदूला. दादा कुठे गेला? दादा कुठे? बापरे, हा सो शोधा आता दादाला. ते येडं डोकं आहे, कुठं सांगून पण नाही गेलं.
गेट गेटवर
आ हाय का? कोण उभं राहिले ते?
दादा.
दादा. <laughs> काय गरज आहे का यायची? असं पुढं कशाला आला निघून? आ पुढं कम निघून आला? तुला थांब बोलले होते ना? तसं खाली करते शर्ट व्यवस्थित.
तरी का
थांब बोलले होते ना तुला? आ नाही, याला जे घ्यायचं होतं ना आता ते कॅन्सल झालेलं आहे बरं का, कारण की हा बिलकुल ऐकत नाही, <laughs> कुठं पण जातो. आता या एकटाच निघून आला होता गेटपर्यंत, गेटच्या बाहेर पण जाऊ शकत होता. आता याला जे घ्यायचं होतं ना ते कॅन्सल आहे, नाही का तू? है ना? <laughs> हा
दोन्हीचे लावून दे बरोबर. एकशे चाळीस
घे.
चाळीस. हा एक ठेव, एक ठेव सर. ऑनलाईन करायचं आहे? ऑनलाईन नाही ना.
दाखव. हे असं घेऊन आलाय आता हे. कसं चमकतंय.
कसं प्रकार प्रकार चमकतंय बघ. आणि आदू, तुझी गाडी दाखव. आदूची गाडी दाखव. ही आदूची गाडी छोटीशी, आदू सारखीच गाडी तर छोटी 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 गाडी आदूची. अरे बापले, अरे बापले, कशी गाडी आदूची, एकदम छान छान. गार्डन मधून हे आणलंय यांनी आता.